कोण सिव्हिल दोघांनी
सावरून बोला, सावरून बोला, बोला.
आता बघा, मी तुम्हाला माझं एक मी तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात. पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सकट? कोण म्हणायले का त्याचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे? म्हणजे मी एकही फोन केला नाही पोलिसांना, नाही उलट मुख्यमंत्र्यांशी मी बोलले.
आता आमच्या समोर मग
मी इकडे घरात आले तर ते कळल्याबरोबर मी मला वाटलं तिकडे
मॅडम त्यांनी मारून टाकलं. मला पहिलं आत्महत्या नाही आत्महत्या करणार डायरेक्ट तुझ्या आधी लोक महिला होते.
बोलू नका, राई हाय तिथं राहू द्या आता बाकीचे.
तुम्ही दोन्ही लेकराला किती किंवा कोण पाहिलं किती माझं काय चुकलं सांगा.
शांत होईल, शांत.
शांत बसा.
काय बघायला नाही
तुम्हाला बोलते मी नंतर. दहा पी आहेत, मी दहा नाव घेऊन दहा सर मी बोलले हो.
नाही तुम्ही आता बोला गृहमंत्री मुख्यमंत्र्याला आता बोला. हे निष्पाक हे दोन पोरगे
मी
डॉक्टर तुम्ही व्यवस्थित सा-
अक्षरशः त्यांनी मारून
मुख्यमंत्र्याला
सावरून बोला व्यवस्थित.
टाकले. त्या तपासात मॅडम आम्ही जखमा पाहिल्या आमच्या डोळ्याने आमच्या लेकराच्या.
मग ते त्यांनी पण पाहिले असतील सगळं.
तिने काय नाही पुन्हा तिला कशी आणली काहीच आम्हाला त्याची माहिती दिली नाही.
हे पहा मी एक सांग, हे आता बघा मी तुम्हाला सांग,
कुणी लेकराच्या बापाला आईला सांगायला पाहिजे.
हे आम्हाला खरंच मी तर
आणि ताई नाही झालं तर माझ्या वतीने सगळे गावकरी सगळ्याची आम्ही न्याय मिळायचं स्वतः नाही तर आम्हाला मारून टाका तुमच्या हातात.
नाही नाही काही. अरे तुम्ही काय, मी बसणार नाही ना, तुम्ही बाकीच्यांचं काय. माझे पोलीस कसे असतात, पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सकट? कोण म्हणायले का त्यांचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे? म्हणजे मी मी इकडे घरात आले तर ते कळल्याबरोबर मी मला वाटलं तिकडे
मॅडम त्यांनी मारून टाकलं. मला पहिलं आत्महत्या नाही आत्महत्या करणार डायरेक्ट तुझ्या आधी लोक महिला होते.
बोलू नका, राई हाय तिथं राहू द्या आता बाकीचे.
तुम्ही दोन्ही लेकराला किती किंवा कोण पाहिलं किती माझं काय चुकलं सांगा.
शांत होईल, शांत.
शांत बसा. तुम्हाला बोलते मी नंतर. दहा पी आहेत, मी दहा नाव घेऊन दहा सर मी बोलले हो.
नाही, तुम्ही आता बोला गृहमंत्री, मुख्यमंत्र्याला आता बोला. हे निष्पाक हे दोन भेटतात
मी
डॉक्टर, तुम्ही व्यवस्थित सा-
आज त्यांनी मारून
मुख्यमंत्र्याला
सावरून बोला.
टाकली. त्या तपासात मॅडम आम्ही जखमा पाहिल्या आमच्या डोळ्याने आमच्या लेकराच्या.
मग ते त्यांनी पण पाहिले असतील सगळं.
तिने
हे पहा, मी एक सांग,
नाही पुन्हा तिला कशी आणली काहीच आम्हाला त्याची माहिती दिली नाही.
हे आता बघा, मी तुम्हाला सांग,
कुणी लेकराच्या बापाला आईला सांगायला पाहिजे.
हे आम्हाला खरंच मी ते
आणि ताई नाही झालं तर माझ्या वतीने सगळे गावकरी सगळे आम्ही न्याय मिळायचं स्वतः नाही तर आम्हाला मारून टाका तुमच्या हातात.
नाही नाही काही. अरे तुम्ही काय, मी बसणार नाही ना, तुम्ही बाकीच्यांचं काय, माझं तक्रार माझ्याही मनात डोळ्यासमोर काहीच नाही ना असं. काही नाही, एकदम व्यवस्थित होतो. मला काय माहिती तुमच्या घरात काय, कुणाला माहिती? एवढं तुम्हाला माहित असूनही तुम्ही काही करू शकले नाही तर आम्ही बिना आमचं तर काही माहीतच नाही, देणं नाही. पण कोण विचारते कोणाच्या वैयक्तिक जीवनातले प्रश्न? सज्जन माणूस तर नाही विचारत. तुम्ही विचारणार का कोणाच्या घरात काय चाललंय? आपलाच का माहित नाही ना ते, कोण विचारत? काय म्हणजे एवढे शिकलेले, एवढं सुंदर जोडा वाटलंच नाही ना हो.
आमच्या मनात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.